नातेवाईकाच्या अंत्यसंस्कारासाठी निघालेल्या पिकअपला ट्रॅव्हल्सने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये चवरे कुटुंबातील बारा जण जखमी तर एका महिलेचा मृत्यू झाला आहे.
नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी पिकअप गाडीमधून निघालेल्या लोकांना ट्रॅव्हलने जोरदार धडक दिली. या धडकेत बारा जण जखमी तर एक महिला मयत झाली आहे. ही घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास सोलापूर शहराजवळ असलेल्या सावळेश्वर टोल नाक्याजवळ घडली आहे. जखमींमध्ये तिघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वैरागजवळ असलेल्या डोराळे येथील रहिवासी असलेल्या चौरे यांच्या पाकणी येथील नातेवाईकांचं निधन झालं होतं. ते अंत्यसंस्कारासाठी पिकअप गाडीमधून निघाले होते. पिकअपमध्ये तेरा जण असल्याची माहिती मिळाली आहे. सावळेश्वर टोल नाक्याजवळ असलेल्या दर्ग्याजवळ वळण घेताना एम एच तेरा सी यू सदुसष्ट त्र्याहत्तर या पिकअप गाडीला ट्रॅव्हल क्रमांक एम एम चोवीस ए यू पंचवीस सव्वीस ने जोरदार धडक दिली. या धडकेत बारा जण जखमी झाले तर वात्सला नारायण चौरे वय सत्तर या मयत झाल्या आहेत. तिघांची प्रकृती गंभीर असल्याचं प्रत्यक्षदर्शीने सांगितलं. जखमींना तात्काळ सोलापूर सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
तिथं हायवेला आम्ही वळत असतानाच ट्रॅव्हल्स आणि पिकअपचा ट्रॅव्हल्स येऊन थडकली ना पिकअपला एकदम क्लिनर साईडला.
एकूण गाडीमध्ये किती लोक होते काय?
गाडीमध्ये जवळजवळ बारा तेरा लोक होते.
हां.
त्यातले तीन लोकांना सिरियस आहेत आता.
हां हां.
हां, बाकीच्यांना सगळ्यांना मुक्कामार सगळ्यांना म्हणजे हात फ्रॅक्चर वगैरे सगळे झालेले आहे सगळ्यांना. हो, काय म्हणे पाठीमागे बसलेलो होतो. पुढे जे बसले होते दोघं दोन व्यक्ती ड्रायव्हर आणि दोन आजी होत्या, त्या जास्त सिरियस आहेत ते.
हां.
हां, आणि पाठीमागं बसलेले एक जण आमच्या गाडीच्या खाली पडल्यामुळं त्यांना सिरियस आहे. मी वैरागजवळ डोराळे येथील गाव आहेत आणि इथं पाकणी इथं आमच्या आत्याचं निधन झाल्यामुळं त्यांच्या मैताला चाललो होतो आम्ही सकाळी.